परवा जाहीर झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालामध्ये भूम तालुक्यानं संमिश्र असं यश दिलंय. जिल्हा परिषदेमध्ये 3 शिवसेनेला तर 2 राष्ट्रवादीला जागा दिल्या आहेत. मात्र पंचायत समितीमध्ये समसमान म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसला 4, वंचित बहुजन आघाडी त्यांच्यासोबत होतं त्यांना 1 आणि शिवसेनेला 5 अशा जागा समसमान दिलेल्या आहेत. त्यामुळं खालचा कौल जर पाहिला तर तो समसमान आहे. मात्र जिल्हा परिषदेमध्ये कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा शिवसेनेने एक जागा जिंकत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वावर मात केलेली दिसून येते. भूम तालुक्यातील पहिला जिल्हा परिषद गट आहे ईट. या जिल्हा परिषद गटातून शुभांगी सुनील देशमुख यांनी भोईटे स्नेहल सुनील यांच्यावर अवघ्या 46 मतांनी विजय मिळवला आहे. त्यामुळं या लढतीकडे अख्ख्या तालुक्याचं लक्ष लागून राहिलं होतं. या ठिकाणी 46 मतांनी शुभांगी सुनील देशमुख या विजयी झाल्यात आणि खालच्या म्हणजेच पंचायत समितीच्या दोन्ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या निवडून आलेल्या आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर मतांच्या आकडेवारीवर आपण लक्ष दिलं तर शुभांगी सुनील देशमुख हे राष्ट्रवादी काँग्रेस त्यांना 4931 एवढी मतं मिळाली, तर शिवसेनेच्या स्नेहल सुनील भोईटे यांना 4885, तर भाजपाच्या वतीनं वर्षा ज्ञानेश्वर गीते यांनी 4395 मतं घेत भूम तालुक्यात सर्वाधिक भाजपाच्या वतीनं मतं घेण्याचा विक्रम देखील केला. त्यासोबतच सगुणा अशोक सोन्ने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवडणुकीस सामोरे गेल्या होत्या, त्यांना 568 एवढी मतं मिळाली आहेत. त्यासोबतच शिंदे श्यामलबाई संभाजी यांना 29 मतं मिळाली, तर नोटाला 59 मतं मिळाली आहेत. त्यामुळे या गटामध्ये 6 उमेदवार होते, मात्र खऱ्या अर्थानं तिरंगी लढत या गटामध्ये पाहायला मिळाली आणि शुभांगी सुनील देशमुख यांनी 46 मतांनी विजय मिळवला. दुसरा जिल्हा परिषदेचा गट आहे पाथरूड. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अमोल भोरे यांनी विक्रमी असा 3868 मतांनी विजय मिळवलेला आहे आणि रामकिसन घवाने हे त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते, तर भाजपाच्या वतीनं सीताराम वनवे व शंकर नागरगोजे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रिंगणात होते. मात्र या ठिकाणी अमोल नारायण भोरे यांना 7562 एवढी मतं मिळाली, तर रामकिसन घवाने यांना 3694 आणि सीताराम वनवे यांना 2725 व शंकर तुळशीराम नागरगोजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांना 1145 एवढी मतं मिळाली. तर अपक्ष असणारे विठ्ठल भरत सुरवसे यांना 145 व नोटाला 57 मतं मिळाली. एकूण 15,328 एवढं मतदान झालं होतं. त्यापैकी 7562 मतं घेत अमोल नारायण भोरे यांनी मोठा 3868 एवढा विक्रमी विजय मिळवला आणि हा विजय भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघातील सर्वात मोठा विजय आहे. त्यानंतर तिसरा गट आहे वालवड जिल्हा परिषद गट. हा गट देखील अत्यंत रोमहर्षक अशी लढत या गटामध्ये झालेली होती आणि अख्ख्या तालुक्याचं नव्हे तर जिल्ह्याचं लक्ष या लढतीकडं लागून राहिलेलं होतं.
जय हनुमान ग्रुपचे अध्यक्ष सुरेश कांबळे यांच्या पत्नी उषा कांबळे या निवडणुकीच्या रिंगणात होत्या, तर बालाजी काळे उद्योजक आहेत, त्यांच्या पत्नी जयश्री काळे हे या त्यांच्या प्रतिस्पर्धी होत्या. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एकूण 13,988 एवढी मतं झाली होती. त्यापैकी जयश्री बालाजी काळे यांनी 6,716 तर उषा सूर्यकांत कांबळे यांना 6,644 आणि भाजपाच्या वतीनं निवडणुकीच्या रिंगणात असलेले लता शांतीलाल गोरे यांना 320 व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार उर्मिला वनवे यांना 237 एवढी मतं मिळाली. तर नोटाला देखील या ठिकाणी 71 मतं मिळाली आणि या ठिकाणी वालवड जिल्हा परिषद गटातून जयश्री काळे यांनी अवघ्या 72 मतांनी विजय मिळवलेला आहे. हा विजय हा भूम परंडावाशीतील एक रोमहर्षक असा विजय मानला जातो. त्यानंतर चौथा गट आहे आष्टा जिल्हा परिषद गट. या गटातून साधना बापूसाहेब अंधारे यांनी पुन्हा एकदा म्हणजे यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये बापूसाहेब अंधारे यांनी विजय मिळवला होता. तो त्यांचा विजय 750-700 मताच्या आसपास होता. मात्र त्यांच्यापेक्षा दुप्पट मतांनी म्हणजेच 1532 मतांनी हा विजय महादेव खैरे यांच्यावरती मिळवलेला आहे. आष्टा जिल्हा परिषद गटात 14,670 एवढी मतं झाली होती. त्यापैकी साधना बापूसाहेब अंधारे यांना 7,446 एवढी मतं झाली, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे महादेव रामभाऊ खैरे यांना 5,914 आणि भाजपाचे नितीन नवनाथ जाधव यांना 630, तर शिवसेनेच्या झिनत कोहिनूर सय्यद ज्या शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख आहेत त्यांना 587 एवढी मतं मिळाली. तर रवींद्र कोंडिबा लोमटे यांना 23 मतं मिळाली, तर नोटाला देखील या ठिकाणी 70 मतं मिळाली आहेत. आणि या जिल्हा परिषद गटातून सलग दुसऱ्यांदा शिवसेनेनं आपला भगवा फडकवला आहे. त्यासोबतच सुकटा जिल्हा परिषद गट हा देखील तालुक्यातील एक महत्त्वाचा गट मानला जात होता. या गटातून ऐनवेळी शिवसेनेमध्ये प्रवेश करून उमेदवारी घेतलेले भाऊसाहेब मारकड यांनी विजय मिळवला आहे. त्यांनी एकूण 14,694 एवढी मतं झाली होती. त्यापैकी 7,016 मतं विजयमाला भाऊसाहेब मारकड यांनी घेत विजय मिळवला. या विजयाकडे देखील महत्त्वाचा विजय म्हणून मानलं जातं. या गटातून शिवसेनेचाच भगवा फडकला आहे. या ठिकाणी सुप्रिया संजय पाटील राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं निवडणुकीच्या रिंगणात होत्या आणि त्यांना 5,727 एवढी मतं मिळाली. तर लक्ष्मी बबन जानकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवडणूक लढवत होत्या, त्यांना 1,264 एवढी मतं मिळाली. तर श्वेता सुधाकर हाके ज्या रासपाच्या उमेदवार होत्या त्यांना 369, तर हापटे धनश्री रणजित भाजपाच्या उमेदवार होत्या त्यांना 251 आणि नोटाला या ठिकाणी 67 मतं मिळालेली आहेत. त्यामुळे या गटातून 1,289 मतांनी विजयमाला मारकड यांनी सुप्रिया संजय पाटील यांचा पराभव केला आहे. त्यामुळे भूम तालुक्यातील एकंदरीत चित्र जर आपण पाहिलं तर शिवसेनेने 3 जागा जिंकलेल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं 2 जागा जिंकलेल्या आहेत. 2 जागा दोन्ही पक्षांनी अल्पमताने जिंकलेल्या आहेत. त्यासोबतच पंचायत समितीमध्ये जर बलाबल पाहिलं तर शिवसेनेचे सर्वाधिक 5, राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 व वंचित बहुजन आघाडीचा 1 असा सदस्य निवडून आलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच अशीच वेगवेगळी महत्त्वपूर्ण निवडणुकीची माहिती मिळवण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. याच ठिकाणी थांबू. धन्यवाद.